Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 6 ऑक्टोबर म्हणजेच सोमवारी आहे शरद पौर्णिमा. याला कोजागिरी पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. हिंदू धर्मात शरद पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमेला केलेले लक्ष्मीपूजन विशेष मानले जाते. यामुळे कर्जमुक्तीच्या दिशेने आपली वाटचाल गतिमान होते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धन, धान्य, वैभव, ऐश्वर प्राप्त होतं. या दिवशी श्रीसुक्तम, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम आदीचे पठण करणे शुभ मानले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र 16 कलांनी परिपूर्ण असतो, म्हणून या दिवशी चंद्राची पूजा करणं विशेष महत्त्वाचं असतं. शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त हा 6 ऑक्टोबर रोजी रात्री 11:45 ते 7 ऑक्टोबर रोजी रात्री 12:34 असणार आहे. यामुळे कोजागिरी पौर्णिमेचे पूजेसाठी आपल्याला एकूण 49 मिनिटं मिळणार आहेत. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. या दिवशी करणाऱ्या व्रताला कोजागर व्रत म्हणतात. या दिवशी उपवास करून रात्री लक्ष्मी देवीसह ऐरावतरूढ इंद्र यांची पूजा करावी. या पूजेनंतर चंद्राला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवावा. दूध आटवून त्यात साखर, केशर, पिस्ता, चारोळी, मखाना, जायफळ वगैरे गोष्टी घालून नैवेद्य दाखवला जातो. देव व पितर यांना नारळाचे पाणी व पोहे समर्पण करावे. तसेच ते आप्तेष्टांसह स्वतः ग्रहण करावे. दुधामध्ये रात्री पूर्ण चंद्राची किरणे पडू देतात आणि मग ते दूध प्राशन केले जाते. उत्तरात्रपर्यंत जागरण केले जाते. अशी आख्यायिका सांगितली आहे की या दिवशी उत्तरात्र साक्षात माता लक्ष्मी चंद्रमंडळातून पृथ्वीवर भ्रमण करते व लक्ष्मी देवी येऊन कोजागरीत असे विचारते. म्हणून या दिवसाला कोजागिरी म्हणतात. या दिवशी भक्त जागरण करतात व लक्ष्मी देवीच्या स्वागत करण्याकरता घरामध्ये, मंदिरात तसेच घाटावर दीप प्रज्वलित करतात. कोजागिरीच्या मध्यरात्री देवी महालक्ष्मी आपल्या करकमलामध्ये वर आणि अभय घेऊन भक्तिभावाने आपले व्रत करणाऱ्याला प्रसन्न होते. जो मनुष्य जागून माझी पूजा करत असेल त्याला मी अपार धन धान्य देईल असे म्हणते. कोजागिरी पौर्णिमेला धनाच्या देवी लक्ष्मीचा जन्मदिवस असतो, म्हणून या दिवशी धनप्राप्तीसाठी, घरामध्ये सुख समृद्धीसाठी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात.
आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलांवर ही एक वस्तू उतरवून टाकायची. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांच्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष विघ्न नष्ट होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. ती वस्तू कोणती ओवाळून टाकायची, कोणत्या वेळेत ओवाळून टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे किंवा ते नोकरी व्यवसाय करत असेल तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे प्राप्त झालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, जर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा त्यांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असेल, कुंडलीमध्ये पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा आपली मुलं वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. आपली मुलं खूप मेहनत करतात पण त्यांच्या कष्टाला नशिबाची साथही मिळत नसेल तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा प्रभावी उपाय जो आहे तो आज करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथ मिळेल आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त होणार आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे प्राप्त होत नसेल तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला शिळी चपाती किंवा शिळी भाकरी जी आहे ती लागणार आहे. या उपायाकरता शिळीच भाकरी लागणार आहे. तर आपल्याला काय करायचं, त्या शिळी भाकरीवर जो काजळ असतो, म्हणजे आता तुम्ही गावा साईडला राहत असेल, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर चुलीच्या इकडे जो काजळ तयार होतो त्याने आपल्याला त्या चपातीवर 7 रेषा ज्या आहेत त्या ओढायच्या आहेत. आता तुमच्याकडे चूल नाही आहे, मग काय करायचं, मग जो आपण लहान मुलांना टिक्की लावण्याकरता काजळ वापरतो तर त्या काजळामध्ये आपल्याला बोट बुडवायचं आणि त्या काजळाची आपल्याला त्या चपातीवर 7 रेषा ज्या आहेत त्या ओढून घ्यायच्या आहेत. तसेच त्या चपातीवर आपल्याला थोडंसं हळद कुंकू सुद्धा टाकून घ्यायचं. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक भाकरी किंवा एक चपाती लागणार, तुम्हाला 2 मुलं असतील तर 2 मुलांकरता वेगवेगळ्या भाकरी किंवा चपाती ह्या घ्यायच्या. तर एका मुलावरनं वापरलेल्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. आता मुलांना आपल्याला पाटावर बसवायचं, बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही, अशा रीतीने आपल्याला बसवायचं आहे. आता आपल्या मुलांच्या डोक्यावरनं 7 वेळा आपल्याला गोलाकारमध्ये ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे ही भाकरी जी आहे ती गोलाकारमध्ये उतरवून घ्यायची आहे. आता एक मुलगा असेल तर एक मुलाकरता तुम्हाला एक भाकरी लागणार आहे, 2 मुलं असतील तर 2 मुलांकरता तुम्हाला वेगवेगळ्या भाकऱ्या ह्या लागणार आहेत. आता मुलांवरनं भाकरी उतरवली की लगेचच आपल्याला घराच्या बाहेर यायचं आहे. बाहेर आल्यानंतर जर तुम्हाला काळा कुत्रा भेटला तर आवर्जून आपल्याला काळ्या कुत्र्यालाच ही चपाती जी आहे ती खायला द्यायची. पण आता काही कारणास्तव तुम्हाला काळा कुत्रा नाही भेटला तर इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही चपाती खायला दिली तरीही चालणार आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना लागलेली वाईटातली वाईट दृष्ट असते ती निघून जाते. आपल्या मुलांच्यामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत ते दूर होतात आणि जेव्हा आपल्या मुलांमध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात तेव्हा त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने आवर्जून आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपाय करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.